प्रत्येक दिवस येतो अन जातो, काळ धावतच असतो आपल्या पाऊलखुणा मागे सोडत. त्यातच दडल्या जातात असंख्य आठवणी, काही चांगल्या तर काही वाईट. त्यातल्या काहीच ठरतात विशेष. दिनविशेष पाऊलखुणा स्मरणातल्या, पहा फक्त आपला आवाजवर.
नमस्कार, आपण पाहत आहात Aapla Awaj. आपला आवाजच्या दिनविशेष या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं मी लक्ष्मण पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. आज आहे दोन मे, म्हणजे जगतविख्यात चित्रकार लिओनार्दो the Vinci यांचा स्मृतिदिन. हा पंधराव्या शतकात रेनेसान्स काळात झालेला एक महान चित्रकार व संशोधक होता. कलेच्या इतिहासात त्याने संशोधन वृत्तीने दिलेल्या अमूल्य योगदानामुळे त्याचे नाव नेहमीच अग्रस्थानी राहिले आहे. लिओनार्दोने अनेक क्षेत्रात योगदान दिले असले तरी देखील इतिहासात त्याचे नाव चित्रकार म्हणून ठळकपणे दिसते. त्याची काही जगप्रसिद्ध चित्रे Mona Lisa, the Last Supper, Madonna of the Rocks ही चित्रे आजही अजरामर आहेत. त्यांच्या चित्रकारितेतील अतुलनीय कामगिरीमुळे ते आजही जनमानसांच्या मनावर अधिराज्य करत आहेत. पुन्हा एकदा या महान चित्रकाराला विनम्र अभिवादन. आपण पुन्हा भेटणार आहोत नवीन दिनविशेषासह. तोपर्यंत पाहत रहा Aapla Awaj, पाहत रहा दिनविशेष. धन्यवाद.
प्रत्येक दिवस येतो अन जातो, काळ धावतच असतो आपल्या पाऊलखुणा मागे सोडत. त्यातच दडल्या जातात असंख्य आठवणी, काही चांगल्या तर काही वाईट. त्यातल्या काहीच ठरतात विशेष. दिनविशेष पाऊलखुणा स्मरणातल्या, पहा फक्त आपला आवाजवर.